पुण्यामध्ये अतिसूक्ष्म सुवर्ण गणेश मूर्तींच्या कलाकृतींचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. यामध्ये एक मिलीमीटरपासून ते अवघ्या सव्वा चौरस इंच जागेत सोन्यात साकारलेल्या विविध सूक्ष्म गणेश मूर्ती पाहता येणार आहेत. या गणेश मूर्ती सूक्ष्मदर्शकाच्या मदतीनं पाहता येतील. नाशिक जिल्ह्यातले कलाकार भगवानदास खरोटे यांनी दोनशे छप्पन्न सूक्ष्म सुवर्ण गणेश साकारले आहेत. यामध्ये तबलावादक, सनईवादक, झोपाळ्यावर बसलेला तसंच हातात तिरंगा घेतलेला गणेश साकारण्यात आलाय. केवळ भारतातीलच नव्हे तर परदेशातला कंबोडियन गणपती त्यांनी साकारला आहे.
सगळं मी सोन्यामध्ये बनवलेले जे आहे एक इंचापासून तर पाऊण एम एमपर्यंत ज्यांची साईज आहे. याच्यात माझे चार विक्रम पण झालेले आहेत की मी जगातली सगळ्यात सूक्ष्म सुवर्ण गणेश मूर्ती बनवलेली आहे, जिचं साईज फक्त पाऊण एम एम आहे, की जिचं हात, पाय, तोंड, शुंडा वेगवेगळ्या स स्वरूपात सगळे अवयव घडून ते जोडकाम करून पारंपरिक पद्धतीने हस्तकलेच्या याच्याने बनवलेले. तिथे कुठल्याही मशीनचा, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला नाही. बाकी विविध देशात म्हणजे कांगीतेन, Japan, Cambodia, Java, Sumatra, Bali, Mongolia ह्या ठिकाणी आढळणारे गणेश मूर्ती पण मी सूक्ष्म स्वरूपात बनवलेल्या आहे.
राजा रविवर्मा काल कलादालनामध्ये भरलेलं हे प्रदर्शन उद्यापर्यंत सुरू राहणार आहे. सकाळ माध्यम समूहातल्या सकाळ एन आय ई आणि सकाळ सोशल फाउंडेशनतर्फे हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.